शनिवार पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. मार्कलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. पुन्हा एकदा लोकांचा मोठा समुदाय जमला होता आणि त्यांच्याजवळ खायला काही नव्हते. म्हणून येशूने आपल्या शिष्यांना बोलवून त्यांना म्हटले, मला या लोकांचा कळवळा येतो, कारण आज तीन दिवस ते माझ्याबरोबर आहेत आणि त्यांच्याजवळ खायला काही नाही. मी त्यांना उपाशी घरी पाठवून दिले तर ते वाटेने कासावीस होतील. त्यातील कित्येक तर दुरून आलेले आहेत. त्याच्या शिष्यांनी त्याला उत्तर दिले, येथे अरण्यात हे तृप्त होतील इतक्या भाकरी कोठून आणाव्या? त्याने त्याला विचारले, तुम्हाजवळ किती भाकरी आहेत? ते म्हणाले, सात. नंतर त्याने लोकांना जमिनीवर बसावयास सांगितले. त्या सात भाकरी घेतल्या आणि उपकारस्तुती करून त्या मोडल्या आणि वाढण्याकरिता आपल्या शिष्यांजवळ दिल्या आणि त्यांनी लोकांना वाढल्या. त्यांच्याजवळ थोडे लहान मासे होते, त्यास त्याने आशीर्वाद देऊन तेही वाढावयास सांगितले. ते जेवून तृप्त झाले आणि उरलेल्या तुकड्यांच्या सात पाट्या भरून घेतल्या. तेथे सुमारे चार हजार लोक होते. मग त्याने त्यास निरोप दिला. नंतर लगेच तो आपल्या शिष्यांसह मचव्यात बसून दलमनुथा प्रांतात आला. चिंतन. आजच्या वाचनामध्ये आपणाला थोडा विरोधाभास दिसेल. पहिल्या वाचनात आदाम घाबरलेला आहे, कारण त्याने देवाविरुद्ध पाप केले आहे आणि या आज्ञाभंगाचा परिणाम हा आहे की देव त्याला शासन करतो. या उलट आजच्या शुभवर्तमानात प्रभू येशूला लोकांचा कळवळा येतो आणि तो त्यांच्यासाठी भाकर पुरवतो. आजच्या वाचनात आपणाला एक गुरुकिल्ली सापडते. त्यामुळे आपल्याला शासन करणाऱ्या परंतु दया करून गरजा पुरवणाऱ्या देवाच्या या विरोधाभासाची ज जुळवाजुळव आपण अनुभवतो. विरोधाभास देवाच्या कृतीमध्ये नाही तर माणसाच्या वागण्यात आहे. आदाम आणि एवच्या बाबतीत त्यांना मिळालेली शिक्षा निषिद्ध वृक्षाच्या फळाशी असलेल्या आसक्तीचा परिणाम होती. त्यांनी बंदी बनवून ठेवणाऱ्या त्या पाप वासनेपासून ते स्वतःला अलिप्त ठेवू शकले नाही. या उलट प्रभू येशू ज्या जमावावर दया करतो त्या लोकांनी योग्य रीतीने क्रमबद्ध जीवनाचे दर्शन घडवले आहे. हे सर्व लोक प्रभू येशूला चिकटून राहिले होते. आदाम आणि इवा स्वतः मोहाला बळी पडले. आपण आपल्या जीवनात स्वतःला कोणत्या गोष्टींपासून दूर ठेवू शकत नाही? प्रभू येशूची असलेल्या नातेसंबंधांपासून आपणास दूर ठेवणारी कोणती इच्छा किंवा प्रवृत्ती ह्यामुळे आपण आपल्यालाच कैद करून ठेवतो?